ठिकाणी ठरलेले आहे आणि नगराचं बघा उमेदवार तुम्ही म्हणून आज हो घातलेल्या कराड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी गावामध्ये एक कराड शहराचं गावाचं गावपण टिकवण्यासाठी या कराडचा एक मूलभूत नागरिक सुविधा असतील एक शाश्वत असा येणाऱ्या दोन हजार छप्पन साल ज्ञानात ठेवून एक हरित कराड सुंदर कराड अशा पद्धतीचं करार स्वप्न घेऊन या ठिकाणी शहरातील सर्व समविचारी लोकांनी येऊन या ठिकाणी या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून हे नगरपालिकेची निवडणूक सामोरं जायचं ठरवलेलं आहे यामध्ये लोकशाही आघाडी आहे आमची यशवंत विकास आघाडी आहे या दोन आघाडीचं रजिस्ट्रेशन आहे परंतु यामध्ये सर्व पक्षीय सर्व गटाचे सर्व सर्वसामान्य माणसाने मिळून तयार केलेली ही आघाडी पाति, पातिल, होते मात्र आता ते या आघाडीमध्ये नाही आहेत आदरणीय उदय दादा या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत आदरणीय बाळासाहेब पाटील आहेत सर्व या ठिकाणी आमचे शिवसेनेचे सर्व साहेब शिंदेसाहेब पालकमंत्री संपर्क देवंद शेलार काँग्रेस असेल म्हणजे जे जे घटक आहे शहरामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या वैचारिकदृष्ट्या या ठिकाणी जे कार्यरत आहे त्या गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मी हे राजकीय पक्ष आहे सर्व सामाजिक संघटना आहेत पण मी सर्वसामान्य माणूस म्हणून मानतो या ठिकाणी हे सर्वसामान्य माणसांनी मिळून हे के तयार केलेले हे आदले कराडकर असलेले काँग्रेस काँग्रेस पक्ष म्हणण्यापेक्षा काँग्रेसचे विचारधारेला मानणारे सुद्धा हे लोक आमच्या आहे शिवसेनेला मानणारे आहेत सर्व पक्षाला मानणारे आहेत

त्या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्रित येत हो। आहोत अजून काही कोणाची शिल्लक राहिलेली काही चर्चा आहेत अवधी कमी नोटिफिकेशन लगेच निघालं खूप गडबड झाली अजूनही काही लोकांचे चर्चा शिल्लक आहेत त्या चर्चा लवकरच होतील आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आघाडीच निर्माण होईल शिकास आघाडी आणि लोकशाही आघाडी या दोन्ही वेगवेगळ्या आघाड्या आहेत त्यांच्या आता या ठिकाणी एकत्रितीकरण होणार आहे चिन्हात काय सांगाल चिन्ह हे शिवल आघाडीचं आणि लोकशाहीचं सगळ्यांचं एकच वापरलं जाणार का त्यामध्ये काही वेगळं त्यामध्ये थोडस एकत्रित चिन्हावर येण्याचा सगळ्यांचंच भर आहे

आता धक्के झाल्या तेवढच म्हणलं अतिलसेस अतिलसेस उद्या मी पृथ्वीराज पवारांचं काम केलं दोन हजार एकोणीस ला आणि तेवीस ला अतुल काम केलं दोन्ही वेळा ते दोन्ही आमदार झाले आज दोन्ही पक्ष तुमच्या विरोधी भाजप आणि काँग्रेस भाजप काँग्रेस एक गोष्ट लक्षात घ्या मी कोणाला विरोधी मानत नाही नंबर एक नंबर दोन विचारधारेचा यामध्ये कुठेही संबंध आहे या स्थानिक स्वराज्य संस्थेशी असलेल्या निवडणूक आहे त्या स्थानिक पातळीवर स्थानिक प्रश्नावर या गावाच्या काही समस्या आहेत गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या निवडणूक आहेत मग त्या कुठल्याही एका अँगलमधून त्या निवडणुका कडे पाहण्या आहे त्या राज्याच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या निवडणूक ह्या नाहीये पातळीवर तुम्ही निवडणुका स्थानिक पातळीवरून तुम्ही मदत केली होती विधायचा वेळा टार्गेट तुमच्यावरती असल्याचं दिसतो एकंदर माझ्या जास्त नाही तुमच्या मधल्या तरी वाढदिवस झाला त्यावेळेला अनेक ठिकाणी तुमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या विकास कामांचे पोस्टर तुमच्या निमित्ताने लावलेले होते साधारणपणे तीनशे कोटीच्या आसपास तुम्ही निधी करार शहरासाठी आणल्याचं त्यावर घेऊन असं असताना पक्षाने भरभरून भुण दिलेला असताना पक्षाचं चिन्ह का वापरू नये याची कारणीभूमी माणसं काय मुळामध्ये सांगितलं की पक्षानं या गावाला भरभरून दिलं आणि या गावामध्ये विकास सा निरंतर चालणारी प्रक्रिया असते तर गावाच्या हितासाठी आज मी शिवसेनेचा जिल्हा समन्वयक आहे शिवसेनेचा एक छोटा कार्यकर्ता आहे पण गावाच्या विकासासाठी या ठिकाणी राजकारणाच्या जोडी बाजूला काढून जर कोण एकत्र येत असेल तर ते चांगलं आहे ना